हॉटेल जय मल्हारमध्ये तरुणांची धुडगूस, हॉटेल मालक व वेटरला बेदम मारहाण. हॉटेलमध्ये आलेल्या तरुणांकडून हॉटेलमधील सामानाची तोडफोड करून प्रचंड नुकसान. राहुरी तालुक्यातील देवळाली प्रवरा येथील राहुरी फॅक्टरी देवळाली प्रवरा रोडवरील हॉटेल जय मल्हार येथे अज्ञात तरुणांनी तोडफोड करून हॉटेल मालक व वेटरला जबर मारहाण केल्याची घटना शुक्रवारी रात्री 10 वाजता घडली आहे. देवळाली प्रवरात पोलीस चौकी असून अडचण नसून खोळंबा अशी व्यवस्था आहे. 7 पोलिसांच्या नेमणुका असतानाही एकही पोलीस कर्मचारी पोलीस चौकीवर उपलब्ध नसतो. देवळाली प्रवरा येथे फॅक्टरी रोडवर पप्पू टिक्कल यांचे जय मल्हार व्हेज व नॉनव्हेज हॉटेल असून या ठिकाणी काही अज्ञात तरुणांनी येऊन हॉटेल मालक पप्पू टिक्कल व वेटरला मारहाण करत काउंटर, फ्रीज, खुर्च्या सह इतर वस्तूंची तोडफोड केली. या तोडफोडीत हॉटेलचे मोठे नुकसान झाले आहे. घटनास्थळी राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक प्रवीण अहिरे व लक्ष्मण खेडकर यांनी धाव घेतली. मारहाणीत पाय फ्रॅक्चर झालेल्या वेटरला रवी देवगिरे यांच्या रुग्णवाहिकेतून अहमदनगर येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आलं आहे. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात दुपारपर्यंत कुठल्याही गुन्ह्याची नोंद करण्यात आली नव्हती. नेमकी कोणत्या कारणावरून हा तोडफोड व मारहाणीचा प्रकार घडला हे मात्र समजू शकलं नसलं तरी तोडफोड करणारे तरुण हे श्रीरामपूर तालुक्यातील असल्याचं चर्चेतून समजतंय. जय मल्हार या हॉटेलमध्ये तोडफोड झाल्यानंतर तब्बल 3 तासांनी राहुरी पोलीस ठाण्यातील पोलीस 2 पोलीस घटनास्थळी दाखल झाले. देवळाली प्रवराची चौकी फक्त नावापुरतीच असेल तर कायमची बंद करण्याची संतप्त तरुणांनी मागणी केली आहे. घटनास्थळी माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम यांच्या राजकीय पदाधिकारी यांनी भेट दिली आहे. SRB न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी SRB न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.